नमस्कार, आपण दोन अक्षरी इंग्रजी शब्द मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ए एम एम म्हणजे आहे. ए एस ॲज म्हणजे म्हणून. ए टी ॲट म्हणजे कडे. बी ई बी म्हणजे असणे. बी वाय बाय म्हणजे कडेला. डी ओ do म्हणजे करणे. जी ओ गो म्हणजे जाणे. एच ई ही म्हणजे तो. I F if म्हणजे जर. I N in म्हणजे आत. I S is म्हणजे आहे. I T it म्हणजे ते. एम ई मी म्हणजे मला. एम वाय माय म्हणजे माझा, माझी, माझे. एन ओ नो म्हणजे नाही. ओ एफ ऑफ म्हणजे चा, ची, चे. ओ एन ऑन म्हणजे वर. ओ आर ऑर म्हणजे किंवा. ओ एक्स ऑक्स म्हणजे बैल. एस ओ सो म्हणजे त्यामुळे. टी ओ टू म्हणजे कडे. यू पी अप म्हणजे वर. यू एस अस म्हणजे आम्हाला. डब्ल्यू ई वी म्हणजे आम्ही.